आयुक्तांनी हेरिटेज दर्जा असलेल्या वास्तूच्या सौंदर्याची जतन करावी, अन्यथा सुरेश पाटील. नवी पेठ परिसरातील महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या वास्तूची पालिका आयुक्तांनी नूतनीकरण करून या वास्तूची ऐतिहासिक परंपरा जपावी, अशी मागणी येथील स्थानिक व्यापाऱ्यांनी केली.
नवी पेठेतील व्यापारी. गेले 50 वर्षापासून मी नवी पेठेत व्यापार करत आहे. आमच्या दुकानाशेजारी असलेली ही जुनी वास्तू सोलापूर महानगरपालिकेची आहे. इथे पूर्वी महानगरपालिकेचा कारभार इथनं व्हायचा आणि 1931 साली मार्शल लॉ ज्या वेळेला सोलापुरात डिक्लेअर व्हायचा होता, त्याच्या अगोदर सर्व इंग्रजांना हाकलून लावण्याचा आणि मोठी चळवळ इथल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केली आणि ह्याच महानगरपालिकेवर तिरंगा झेंडा फडकवला गेला. अशी ही हेरिटेज वास्तू आज आपण पाहत आहात. हेरिटेज वास्तूचा इतिहास अख्ख्या भारतात गाजला होता आणि त्याबद्दल सोलापूरचं नाव स्वातंत्र्य लढ्यात अजरामर झालं, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. अशी हेरिटेज वास्तू महानगरपालिकेने ह्याचे सुशोभीकरण करून लोकांना पाहण्यासाठी व वस्तुसंग्रहालय करण्यासाठी करावी, अशी माझी विनंती आहे.
पालिका आयुक्तांनी या परिसरात सुरू असलेले बेकायदेशीर शौचालय त्वरित बंद करावी, अन्यथा जन आंदोलन छेडू, असा इशारा देखील यावेळी सुरेश पाटलांनी दिला.
नाही, अशा परिस्थितीमध्ये नवी पेठमध्ये हेरिटेजमध्ये आणि किल्ला परिसर भागामध्ये खरं बांधता येत नाही. आयुक्त साहेबांना आम्हाला विनंती करायचं आहे की आपण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं शौचालय, संडास, बाथरूम बांधू नका. ज्या मक्तेदाराला आपल्या आचारसंहितेचा अगोदर तुम्ही मक्ता मंजूर केला, त्याचं इथं दगडं बिगडं येऊन पडलेत, खड्डा मारलेला आहे, त्याला जवळजवळ 3 ते 6 महिने मुदत दिलेला आहे. आता 3 महिने संपले, अजून 3 महिने राहिलेत. हे शौचालय या ठिकाणी न बांधता ज्या ठिकाणी या नवी पेठ परिसरामध्ये ज्या ठिकाणी महानगरपालिकेचं पार्किंगचं जागा आहे किंवा शॉपिंग सेंटरमध्ये कुठं कुठं जागा आहेत त्या ठिकाणी हे शौचालय हलवावं. या ठिकाणी शौचालय बांधल्यास आम्ही या इथल्या नागरिकांना घेऊन जन आंदोलन करणार आहोत.
याप्रसंगी विजय भोईटे, राजू पवार, मनोहर दासरी, अविनाश दासरी, विठ्ठल पवार, विजय गोरठे, सचिन पवार, इस्ताक शेख, हिरालाल साखरानी यांच्यासह नवी पेठ परिसरातील व्यापारी यावेळी उपस्थित होते.